माझ्या तरुण मित्रांनो, तुम्हास शांती असो. आपल्या वसई धर्म प्रांतामध्ये आपण युवा दिन साजरा करत आहोत. हा महिना आपण विशेषरित्या युवकांसाठी राखून ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला संपूर्ण धर्मग्रामामध्ये युवकांच्या या कार्यक्रमाला विशेष प्राधान्य देता येईल. आणि ह्यासाठीच आपल्या संत पॉल डिनरी मिशन विभागात देखील हा कार्यक्रम साजरा केला जाणार आहे. आपणा सगळ्यांना मी आव्हान करू इच्छितो, तुम्ही या आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. या कार्यक्रम हा तीन पातळीवर पुढे घडणार आहे. पहिल्या प्रथम युवा दिन हा धर्मग्रामामध्ये, नंतर हा कार्यक्रम डिनरी विभागामध्ये आणि पुढे याच्यातूनच युवा संमेलन घडणार आहे की ज्याद्वारे आपल्या युवकांच्या या चळवळीला एक मार्गदर्शन देण्यासाठी एक पॉलिसी निर्माण केली जाईल व त्याचा लाभ आपल्याला भविष्यामध्ये घेता येणार आहे. पण या कार्यक्रमासाठी आपला विषय आहे तो म्हणजे येशू. जॉन पंधरा आणि सत्तावीस ही जी थीम आपण निवडलेली आहे ती वर्ल्ड युथ डेची थीम आहे. याच्यामध्ये आपण सगळेजण येशू बरोबर चालणार आहोत आणि येशूच्या प्रेमाची अनुभूती घेणार आहोत. आणि म्हणूनच J factor, Jesus factor is important. जेव्हा येशू असतो तेव्हा जीवनामध्ये खरा आनंद असतो. मग कितीही अडथळे आले, कितीही अडचणी आल्या, त्याची आपण पर्वा करत नाही, कारण येशू आपल्याबरोबर आहे. परंतु येशू जे फॅक्टर जर आपल्या जीवनामध्ये मिसिंग असेल, मग डिस्पेअर, डार्कनेस आणि त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये नैराश्याकडे जाण्याचा कल वाढत जातो. म्हणून माझ्या मित्रांनो, हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे. आपल्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या, पहा, आनंद घ्या आणि नक्कीच परमेश्वराच्या प्रेमाचे साक्षीदार व्हा. God bless you and enjoy your program.